नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे चऱ्होली खुर्द या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबर या दिनांक रोजी होणार आहे. तर आज घाटात आलेलो आहे, यात्रा कमिटी भेटलेली आहे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे इथं साहेब केसरी हा घाट खूप गाजलेला होता त्यावेळेस आणि ह्या घाटामध्ये त्यावेळेस अनेक नामांकित पुणे नगर जिल्ह्यातील बैलगाडा मालक आले होते आणि ह्यावेळेस रोकडोबा महाराज केसरीचं चरोलीकरांचं नियोजन आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे, 2 दिवस यात्रा आहे आणि यात्रेची जर तुम्ही जर बघितलं असेल घाटाची धावपट्टी म्हणलं ना तर एक नंबर झालेली ह्यावेळेस. घाटाला थोडा टपरा आहे नाही का, त्यामुळं असं ज्यावेळेस चलत गेलो ना घाटाने वरती तर असं वाटतंय की इथं चारी पण फिट लागन, त्यामुळं बारी इथं टाईट होईन. आणि घाटाचं जे आळ आहे ते एकदम सुसज्ज आळ आहे, बंदिस्त आळ आहे आणि बंदिस्त आळं असल्यामुळं बैल बाहेर जाण्याचे चान्सेस थोडे कमी, बैल म्हणजे बाहेरच जात नाही नाही का ह्या घाटातनं. तर आज कमिटी तर आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. यात्रेचं नियोजन कशा प्रकारे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, नियमावली काय आहे, तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला छंद जीवा.
दादा नमस्कार, परिचय द्या तुमचा.
नमस्कार. मारुती ज्ञानोबा सस्ते, माजी सरपंच चरवली.
रोकडोबा महाराज केसरी भव्य बैलगाडा शर्यत 15 आणि 16 तारखेला होणार आहे, तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे ते सांगा पहिल्यांदा.
रोकडोबा महाराजाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रोकडोबा महाराज केसरी बैलगाडा शर्यतीचं नियोजन चरवली ग्रामस्थाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि बैलगाडा शर्यत ही 15 आणि 16 तारखेला होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावलीत असणारे सगळे बंधनकारक नियम लागू करणारे आणि कांड हे 70 फुटावर राहील सिरियलला आणि फायनलला 60 फुटावर राहील. गाडी हे टोकन पद्धतीने सोडले जातील आणि घाट ठीक 8:30 वाजता चालू होईल. 8 वाजता आमचं निशाण घाटामध्ये हजर राहील.
कसं आहे तुमचं नियोजन, कसं आहे गावकऱ्यांचं सगळं ग्रामस्थांचं?
ग्रामस्थांनी नियोजन हे कटिबद्ध राहणार आहे. पॉईंट, मिली पॉईंट, फायनल हे सगळं सेपरेट देणार आहे आम्ही. फायनलचे नियम म्हणजे असे की ते फायनल 15 नंबर आहेत 2 दिवसासाठी, तर ते सगळे सेपरेट सेपरेट देणार आहे. टच पॉईंट झाला तर मागचा जो टच पॉईंट होईल तो मागच्या नंबरमध्ये ॲड करणार आहे.
दादा नमस्कार, परिचय द्या तुमचा पहिल्यांदा.
नमस्कार, मी महेश पगडे, चऱ्होली खुर्दमध्ये राहतो मी.
15 आणि 16 तारखेला यात्रा आहे, तर किती गाडा मालकांना तुम्ही संधी दिलेली आहे?
आम्ही टोटल 320 गाडा मालकांना संधी दिलेली आहे आणि आम्ही 320 गाडा मालकांना आमच्याकडे ॲक्च्युली 600 टोकन आले होते. आम्ही त्यामध्ये फक्त 320 लोकांनाच संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे 320 लोकांनी सगळ्यांनी जे काय टोकन पद्धतीने जे काय नंबर येईल त्यांचा, त्यांनी ते वेळेत येणं बंधनकारक राहील. आम्ही सर्व ग्रामस्थांनी एक विचार केलेला आहे. आम्ही आमचं रोकडोबा महाराज ग्रामदैवत खूप कडक आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी शपथ घेऊन सांगितले, कुणी मित्र असू, नातेवाईक असू, कुणी असू, आम्ही कुणाचं काय ऐकणार नाही. टोकन पद्धतीने गाडा आला तरच आतमध्ये घेणार, अन्यथा जर तो गाडा आतमध्ये नाही आला तर आम्ही त्याचं टोकन फी परत देऊन त्याला घरी पाठवणार. आम्ही गाडा असं चुकीचं करून करणार नाही. जे पण काही नियम असेल ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियमावली घालून दिलेले आहे त्याच पद्धतीने राहील. आणि इनामाचा आमचा इनाम जो आहे एक नंबरला 1,51,000 रुपये असे आम्ही हँडलमध्ये टाकलेले आहे. पण जो पहिल्याच बारी होईल त्याला 2,000 रुपये देणार आहोत. आणि त्यानंतर द्वितीय क्रमांकास 2,01,000 रुपये म्हणजेच 1,500 रुपये आम्ही पर गाडा देणार आहोत. आणि गाडा पडल्यानंतर इनाम लगेच आम्ही देऊन टाकणार आहे आणि गाडे मालकांनी तो लगेच घेऊन जायचा. टोकन फी संपूर्णपणे 3,000 रुपये आम्ही रिटर्न ठेवलेली आहे. आणि सिरियलला कांड हे 70 फुटावरती राहील आणि फायनलला हे 60 फुटावरती राहील. कांड हे गाडा हा मधोमध सोडावं लागेल. बाकी नियमावली सर्वांनी पालन करावी असं गाडे मालकांना मी आवाहन करतो. आणि गाड्याळ मास्टर हे आमचे हिंदकेसरी निशान बहादर मयूर शेठ बनकर आणि हिंदकेसरी गाड्याळ मास्टर नाना बनकर शे दोघंजण आहेत.
घाट सकाळी
आमचं अतिशय कडक नियोजन आहे, काटा नियोजन राहील, कुठेही कसलंही पाससिटी होणार नाही. टोटल यात्रा ही 2 दिवसाची राहील. फायनलचा गाडा रोजचा 15-15 असा 30 गाडा पळणार आहे. तर 30 गाडा मिळून आम्ही 2 दिवसाचं बक्षीस जे एक नंबर फायनलसाठी 1 लाख रुपये आहेत ते आम्ही 2 दिवसात डिवाईड करून देणार आहे 50-50 हजार रुपये. त्याच पद्धतीने 2 नंबर फायनलला आमचे 80,000 रुपये राहतील, ते पण डिवाईड करून दिले जाईल. अशाच पद्धतीने 3 नंबरला 70,000, 4 नंबरला 60,000, 5 नंबरला 50,000, 6 नंबरला 40,000, 7 नंबरला 30,000, 8 नंबरला 20,000, 9 नंबरला 10,000 आणि 10 ते 15 नंबरपर्यंत 10,000 रुपये राहतील.
आणि प्रत्येकाला हे बक्षीस सेपरेट दिलं जाईल.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल?
घाट ठीक 8:30 वाजता आम्ही चालू पुकारणार पहिला गाडा. 8 वाजता आमचं भूमी पूजन वगैरे होईल निशान आणि 8:30ला आम्ही चालू करणार. आणि गाडा मालकांना एकच विनंती राहील की सर्वांनी वेळेतच यायचं. अतिशय काटेकोरपणाने सगळ्या गोष्टी होणार आहेत. जर नियमाचं कोणतंही उल्लंघन सहन केलं जाणार नाही, कुणाची दादागिरी ऐकली जाणार नाही. इथं सर्वांनी टोकन पद्धतीनेच येणं बंधनकारक राहील. कुणी टोकन जर निघून गेला आणि तो जर परत कुणा यात्रा कमिटीशी कुणाशी संपर्क साधू नका, कोणाच्या नातेवाईकाशी संपर्क साधू नका. आमची एकच विनंती आहे की तुम्ही तुमचा वेळेत टोकन गाडा घेऊन या, नाहीतर तुमचं पूर्णपणे आम्ही डिपॉझिट रिटर्न देऊ आणि गाडा घरी घेऊन जा.
धावपट्टी कशा प्रकारे आहे तुमची?
धावपट्टी ही आम्ही 415 फुटाची लावलेली आहे. पूर्वी याच्या मागं पण सेम धावपट्टी होती. आमच्या काय गाव ग्रामदेवताची जी यात्रा भरती, गावाचा उरूस, त्याच पद्धतीने आम्ही धावपट्टी ठेवलेली आहे.
आळ्याचं नियोजन कशा प्रकारे?
आळेचं नियोजन एकदम सुसज्जपणे आमचं पूर्ण बांधकाम आहे आळ्याला. कुठेही बैल बाहेर जात नाही, असं काय लागालागी दुखापत असं कधी आजपर्यंत झालेलं नाही. आणि आमचं आळं एकदम सुसज्ज आहे.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवर असन?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना.
आणि फायनलला कसं राहील कांड्याची आट वगैरे?
फायनलला कांड्याची अट ही 60 फुटाची राहील.
20 फुटावरनं काय ठेवलं आपण?
20 फुटावरनं 5555 रुपये आम्ही ठेवलेले आहेत.
अलाउन्सर मंडळी कोण राहील?
अलाउन्सर मंडळी आढळराव साहेब आणि माऊली पिंगळे. पिंगळे आहेत, तळेकर आहेत, डोरे आहेत, सागर साळुंके आहेत, बंडी पिंगळे आहेत, निलेश रणपिसे आहेत, आबी डेरंगे आहेत, दौलत पराड आहेत, संतोष डोकले आहेत. अशा पद्धतीने सर्व अलाउन्सरला सातपुते एक आहेत. अशा पद्धतीने आम्ही सर्वांना आमंत्रित केलेलं आहे.
बैल आल्यानंतर न उतरवण्यासाठी कुठे जागा?
बैल आल्यानंतर उतरण्यासाठी पगडीवस्ती साईडला आणि बायपास साईडला आम्ही धक्के करणार आहोत. जागा आहे भरपूर. ह्या पगडीवस्ती साईडला पण जागा आहे भरपूर. कार्यालयाच्या बाजूला जागा आहे.
गाडा मालकांना काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे?
गाडा मालकांनी फिटनेस सर्टिफिकेट आणणं बंधनकारक राहील. का आम्ही एक डॉक्टर बसवणार आहोत, त्यांनी त्या डॉक्टरांची भेटून फिटनेस सर्टिफिकेट घेऊनच गाडा आतमध्ये घालायचा. तसा गाडा आतमध्ये घालून दिला जाणार नाही.
रोकडोबा महाराज केसरी जो किताब तुलाय तुम्ही, तो कशा प्रकारे बक्षीस आहे तुमचं त्या?
रोकडोबा महाराज केसरी किताबासाठी 2 दिवसात सर्वात आतून जी बारी येईल त्यासाठी आम्ही एक गदा ठेवलेली आहे आणि 31,000 रुपये रोख स्वरूपात ठेवलेले आहे. अशी टोटल 50,000 रुपये बक्षीस आहे ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा पहिल्यांदा.
मी संजय आनंदा थोरवे.
कसं आहे नियोजन यात्रेचं तुमच्या आता?
यात्रेचं नियोजन खूप छान आहे. सर्व ग्रामस्थांनी मिळून एकत्रित निर्णय घेऊन की आजपर्यंत आम्ही नेहमी उत्सव भरवायचे रोकडोबा महाराजांच्या निमित्ताने ते नवमीला भरवायचे, परंतु त्यावेळेस असं व्हायचं की गाड्या खूप कमी यायची. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी ठरवलं की आपण रोकडोबा महाराजांच्या वाढदिवसानिमित्त गाड्या भरू आणि सर्वांनी एकत्र येऊन अतिशय आनंदात आणि अतिशय आनंदमय वातावरणामध्ये हे गाड्या भरले आहेत.
कसं राहील तुमचं नियोजन ग्रामस्थांचं? गाड्या मालकांसाठी कसं सहकार्य करसान?
गाडा मालकांसाठी नियोजन म्हणजे ना, त्यांनी जर योग्य पद्धतीने गाडे लाईनमध्ये सोडले तर ग्रामस्थसुद्धा त्यांना संपूर्ण सहकार्य करून त्यांच्या विनंतीप्रमाणे आम्ही करणार आहे गाडी सगळे. पण त्यांनी पण त्यांची शिस्त आणि त्यांचे टोकन नंबर दिले त्या पद्धतीने त्यांनी गाडी सोडावेत, त्या पद्धतीने आम्ही पण त्यांना सहकार्य चांगल्या प्रकारे करू.
धावपट्टीची तयारी किती दिवसापासून चालू होती?
धावपट्टीची तयारी केली 8-10 दिवसापर्यंत चालू आहे आमची आणि अतिशय नियोजन आणि सोबत पद्धतीत धावपट्टी तयार केली आहे.
दादा नमस्कार.
नमस्ते.
परिचय द्या पहिल्यांदा.
सचिन दिलीप घोलप, माजी सरपंच चरवली.
कसं आहे नियोजन यात्रेचं तुमचं?
आमच्या रोकडोबा महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. यात्रा अतिशय सुंदर करण्याचं नियोजन आहे आमचं. संपूर्ण गाडे मालकांनी पण आम्हाला मदत करावी ही अपेक्षा व्यक्त करतो, कारण आमचं पहिलं वर्ष आहे. आमचं जे नियोजन आहे ते नियमबाह्य असणार, नियमात धरून सगळं असणार आहे. कुठलंही नियमाचं काटेकोरपणाने पालन करूनच सर्व यात्रा कमिटी काम करणार आहे. गाडे मालकांनी पण आम्हाला नियमात धरूनच मदत करावी अशी गाडे मालकांना विनंती. पहिलं वर्ष आहे, चांगल्या स्वरूपाची यात्रा आम्हाला करायची आहे. गाडे मालकांनी पण आम्हाला मदत करावी आणि अशीच यात्रा प्रत्येक वर्षी आम्ही देवाच्या हनुमान रोकडोबा महाराजांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी करण्याचं नियोजन आहे. ह्या वर्षी जे नियोजन आहे याच्यापेक्षाही अतिशय मोठ्या प्रमाणात पुढल्या वर्षी आम्ही यात्रेचं नियोजन करणार आहे. सर्व गाडे मालक येणारे व सर्व ग्रामस्थ ह्या सर्वांनी एकामेकीला समजून उमजून घेऊन हा उत्सव आम्हाला पूर्णपणे चांगला पार पाडायचा आहे. रोकडोबा महाराजांनी आम्हाला तसे आशीर्वाद द्यावेच अशी विनंती. देवाची रोकडोबा महाराजांचं जे आमचा उत्सव आहे तो साधारण एप्रिल महिन्यात असतो. त्यावेळेस अनेक यात्रा असल्यामुळं गाड्या आमच्याकडं जास्त प्रमाणात जमा होत नाही. त्यामुळे आम्ही देवाच्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन केलेलं आहे व आमची घाटाची जी धावपट्टी आहे ही महाराष्ट्र केसरी व साहेब केसरी अशा मोठ्याल्या स्पर्धा इथं भरलेल्या असल्यामुळे आमचा घाट चांगल्या पद्धतीचा असल्यामुळं इथं आमच्याकडं गाडे पण जमतात. आत्ता आम्ही 300च गाडं घेण्याचं आमचं नियोजन होतं, परंतु आम्हाला 600हून जास्त गाडे मालकांचे संपर्क झाला, परंतु पहिलं वर्ष असल्यामुळं आम्ही 2 दिवसाचीच यात्रा घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि ती यात्रा चांगल्या पद्धतीची पार पडल असं गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या कष्टाने काम घाटाचं पण एक 4-5 दिवसापासून आम्ही जे नियोजन करतो आहे हे चांगल्या क्वालिटीचं धावपट्टी पण तयार केली. सर्व ग्रामस्थ आज 10-15 दिवस झाले इथं कष्ट करतात. असेच कष्ट 15 आणि 16 तारखेपर्यंत सगळ्यांनी एकजुटीने करावे अशी ग्रामस्थांना पण विनंती करतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिला.
मी काळूराम ज्ञानोबा थोरबे, चऱ्होली, माजी सरपंच, चऱ्होली खुर्द.
काय करसान गाडा मालकांना आव्हान कशा प्रकारे करसान आता?
गाडा मालकांना आमची नम्र विनंती आहे की आम्हाला चऱ्होली गावाला ह्या वर्षी पहिल्यांदाच आम्ही रोकडोबा महाराज केसरी या ठिकाणी भरवल्यामुळं सर्व गाडी मालकांनी चऱ्होली ग्रामस्थांना चांगल्या प्रकारची सहकार्य करावा व त्याचबरोबर ग्रामस्थही त्याच पद्धतीने सहकार्य करतील अशी मी भावना व्यक्त करतो.
नियोजन कसं आहे यात्रेचं आता?
नियोजन तसं काटा राहणार आहे. 2 दिवस नियोजन आहे, 15 तारीख आणि 16 तारीख या 2 तारखे 2 दिवसाचं नियोजन राहणार आहे.